नमस्कार मैत्रिणींनो, Somswara Creation आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दिल्ली स्ट्रीट फूड, अगदी फेमस असे छोले भटुरे. तर बघू शकता छोले आणि भटुरे जसे आपण रेस्टॉरंटमध्ये खातो तसेच असे टम्म असे फुगलेले आणि खुसखुशीत आणि स्पॉन्जी असे आपले हे भटुरे बनलेले आहेत. जसं की आपण रेस्टॉरंटमध्ये किंवा स्ट्रीटवर दिल्लीमध्ये जसं खातो तशाच अप्रतिम चवीचे हे भटुरे आणि छोलेची रेसिपी आहे. तर एकदा नक्की घरी ट्राय करून बघा. आणि इथं आपण भटुरेसाठी पहिल्यांदा पीठ मळून घ्यायचं आहे. तर या भटुरेसाठी मी इथे 2 कप मैदा घेतलेला आहे आणि मैदा चाळून घेतलेला आहे. आणि त्यामध्ये आता आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे आणि त्याचबरोबर 1 टीस्पून साखर यामध्ये ॲड करायची आहे. आणि इथे मी एक छोटी वाटी रवा घेतला आहे, तोही चाळून घेत आहे रवा. तर आता यामध्ये आपण 1 टेबलस्पून कच्चं तेल आहे ते यामध्ये टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर 4 टेबलस्पून दही वापरलेले आहे. दही आंबट किंवा सपक वापरू शकता. तर इथे चिमटभर सोडा ॲड केलेला आहे आणि आता आपण हे थोडं कोमट पाण्याने पीठ आपल्याला भटुऱ्याचं मळून घ्यायचं आहे. तर इथे पीठ आपण जास्त घट्ट मळून घ्यायचं नाही, सैलसर आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपले भटुरा छान असे खुसखुशीत बनतात. तर आता आपल्याला हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता यामध्ये सुती कपडा मी झाकून भिजण्यासाठी 1 तासासाठी ठेवायचा आहे. तर इथे आपल्याला आता छोले बनवायचे आहेत, त्यासाठी मी इथे छोल्यासाठी लागणारा मसाला बनवत आहे. तर इथे मी कांदा आणि टोमॅटो मोठ्या आकाराचे चिरून घेतलेला आहे, एक आल्याचा तुकडा आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे मिक्सरला छान असं वाटून घेतलेलं आहे. तर आता इथे मी छोले शिजून घेतले आहे, त्यामध्ये मीठ आणि थोडासा सोडा टाकून 1 ग्लास पाणी टाकून छोले शिजून घेतलेले आहेत. तर आता छोले करून घ्यायचे आहेत, त्यासाठी इथे मी 2 मोठे चमचे तेल टाकलेलं आहे आणि जो आपण मसाला बनवून घेतला होता कांदा टोमॅटोचं ते यामध्ये टाकलेलं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आपण लाल तिखट टाकायचं आहे. तर इथे मी 2 टेबलस्पून लाल तिखट टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट जास्त कमी करू शकता. तर इथे मी अर्धा टीस्पून जिरा पावडर, 1 टीस्पून धना पावडर, त्याचबरोबर 1 टीस्पून गरम मसाला टाकलेला आहे. आणि आता आपल्याला हे छान मिक्स करून घेऊन त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे आणि अर्धा टीस्पून साखर ॲड केलेली आहे आणि पाव टीस्पून हळद टाकलेली आहे. आपल्याला आता हे छान शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर आपण यामध्ये शेवटी आमचूरची पावडर आहे ती इथे मी ॲड केलेली आहे. आणि आमचूरची पावडर शेवट टाकायची, आधी फोडणीमध्ये टाकलं की कडवटपणा भाजीला येतो, त्यामुळे आपण शेवटी टाकायचं. आणि त्याचमध्ये मी आता उकडलेले छोले ॲड केलेले आहेत आणि थोडंसं गरम पाणी ॲड केलेलं आहे. तर बघू शकता इथे छोले आपले छान असा शिजलेला आहे.
तर वरून आपल्याला बारीक चिरली कोथिंबीर टाकायची आहे. चला तर आपल्या छोलेची रेसिपी तयार आहे. तर आता आपल्याला भटुरे बनवून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपलं पीठ हे छान असं बघू शकता भिजलेलं आहे. आता आपल्याला याचे छोट्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. जेवढे तुम्हाला भटुरे लहान मोठे बनवायचे तितके तुम्ही बनवू शकता. तर इथे मी हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला पोळपाटाने थोडंसं तेलाचा हात पुसायचा आहे आणि आपल्याला इथे भटुरे लाटून घ्यायचे आहेत. थोडंसं हे पीठ पातळ असल्यामुळे याचा आकार थोडासा व्यवस्थित येत नाही, पण भटुरे आपण सहसा खातो ते लांबट आकाराचे असतात, त्यामुळे मी इथे लांबट अशी ही पारी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला हे गरम तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तर मी एका साईडला तेल तापत ठेवलं होतं, त्यामध्ये भटुरा टाकलेला आहे आणि आपल्याला त्यावर चमच्याने तेल थोडंसं टाकायचं आहे, म्हणजे आपले भटुरे हे छान असे फुलतील. तर बघू शकता किती छान असा आपला भटुरा फुललेला आहे. आता आपल्याला दोन्ही साईडनी हे भटुरा छान असं तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती छान असं सुंदर कलरसुद्धा आलेला आहे याला. जसा आपल्याला स्ट्रीटवर मिळतो त्याचप्रमाणे आपला हा भटुरा फुललेला असा बनलेला आहे. दुसराही बघू शकता छान असा आपला भटुरा फुललेला आहे, अगदी खुसखुशीत असा आहे. बघू शकता किती छान असा आपला टम्म असा फुगलेला भटुरा तयार आहे. तर हे भटुरे आपले थोडेसे तेलकटच होतात, कारण आपण पिठामध्ये थोडंसं सोड्याचा वापर केला होता, त्यामुळे थोडेसे हे भटुरे पुऱ्यापेक्षाही तेलकट असतात. तर इथे आपले भटुरे तयार आहेत. सर्व मी इथे बनवून घेतलेलं आहे. आता आपल्याला प्लेट सर्व करायची आहे. तर इथे मी छोले घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर थोडासा वर गार्निशिंगसाठी कांदा आणि कोथिंबीर टाकलेली आहे आणि इथे भटुरे घेतलेले आहे. तर आता आपली ही अप्रतिम अशी छोले भटुरे रेसिपी ही तयार झालेली आहे. अप्रतिम चवीला लागते. तर एकदा तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि रेसिपीला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. जर परत एकदा आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching.